अध्यक्ष म्हणून मी पहिल्या जुटला त्यांना नतमस्तक होतो आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून आदरणीय माझा अतिशय जिवलग आणि जवळचा कार्यकर्ता, गेली 20-25 वर्षापासून महाराज मी त्याच्या मळ्यात देखील राहिलोय. मंत्री नव्हतो तो बी राहिलो, आमदार झाल्यावर बी राहिलो आणि मंत्री झाल्यावर बी त्याच्याच घरी राहायला गेलो. आणि आज देखील त्याला हा प्रोग्राम चांगला ठेवला. काल मी कराडला होतो, माझा आज प्रोग्राम मुंबईला होता, पण ह्याचा 3:15 वाजता फोन आला, साहेब म्हणला तुम्ही नाही आला तर मी तुमच्याबरोबर बोलणारच नाही. मग रात्रभर रात्री 2 वाजता कराडवरून निघाल्यानंतर आलो. पंजाबराव चौरे आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते, ते 2 जिल्ह्याचे धाराशिव आणि बीडचे काम चांगलं बघतात, त्यांच्या घरी रात्री 2 वाजता रानात आलो मळ्यात. आणि सकाळी 6 वाजता उठून आंघोळ वगैरे तिथून करून जेवण करून तिथून मग आम्ही इथं आज पोहोचलो. मला समजलं कैलासगिरी महाराजांच्या हस्ते उद्घाटन ठेवले, मला आनंद वाटला. कारण लोकसभेच्या आदल्या दिवशी देखील मी मला वाटते लांडे आमचे सर्व आम्ही मंडळी भेटायला देखील गेलतो. या भागातून लोकांनी माझ्यावर रातोरात प्रेम केलं. 16 दिवसात जवळ 5,15,000 मतं दिली. त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे, आभारी आहे. माझ्या अंगाची कात्री काढून जरी तुमच्या चपल्या बांधल्या तरी तुमचा उपकार माझ्यावर फिटणार नाही. जय पराजय होत असतो, यश होत असतं, जात असतं. तर या सामान्य गोरगरिबांना माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. मी एवढंच करतो की आज वायसीचा वाढदिवस आहे, त्याला भावी आयुष्य चांगलं लाभो आणि सर्व समाजाची सेवा करण्याची त्याला परमेश्वरानं बुद्धी देवो, संधी देवो, त्यासाठी मी त्याला अभिनंदन हे करतो. आणि शंकरपटातून जे शेतकरी आले त्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपली मुलं बाळं या देशात प्रशासन कसं चालतं, आपलं राजकारण कसं चालतं, उद्योगधंद्यात कसं उतरलं पाहिजे, त्याचा थोडासा आपल्या शेतकऱ्यांनी बांधवांनी अभ्यास केला पाहिजे. कारण नुसतं शेतीमुळे आपली प्रगती होणार नाही. महाराज, आम्ही गेल्या 1.5 महिन्यापूर्वी 1.5 लाखाचा मोर्चा काढला नागपूरला. शेतकऱ्याच्या दानाला किफायतशीर भाव मिळावा ही मागणी आम्ही केली. विदर्भातील शेतकऱ्यांना अतिशय आमच्या पाठीमागे लढ्याला मोठं महत्व दिलं. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं. 2.5 तास त्यांचा आमची भांडणं झाली, संघर्ष झाला. आम्हाला कोर्टानं, आम्ही रोडवर झोपलो होतो 4 दिवस, पाऊस येत होता. कोर्टानं शेवटी कोर्टानं दबाव आणला आणि म्हणले यांना आत टाका. आमच्यावर केसेस केल्या, परंतु आम्ही त्यात विजयी झालो. हे सरकार नुसतं गोड मुहूर्त काढायला सक्सेस झालो. 30 जानेवारीला कमीत कमी 35,000 कोटीची शेतकऱ्याचं कर्ज माफ या सरकारला करावं लागेल. याचं कारण का, या सरकारनं विधानसभेत आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा 7-12 कोरा करू, कोरा कोरा कोरा. आणि म्हणलो तुमची मागणी होती तीच आम्हाला द्या, आम्ही काय म्हणत नाही, त्यात काय करा, स्लॅब लावा.
जो शेतकरी इन्कम टॅक्स भरतोय त्याला त्यातून वगळा.
मवतच एवढी मपट आला चिंचोली पट
जो कर्मचारी, शिक्षक कर्मचारी वगैरे आहे, तर सरकारी कर्मचारी असेल, आम्ही आमदार, खासदार, माजी मंत्री, आम्हाला त्यातून वगळा.
एवढी चिंचोली भुंशी भुंशी
म्हणजे एवढा मार्ग सांगितला. आणि शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदेने कबूल केलं आणि 30 जानेवारी येणारी ही तारीख आहे, 30 जूनला त्यात आपल्याला मिळालं.
पूर्ण मालमच्या पाठी
माणसं म्हणले तुम्ही लेट घेतलं, बिलकुल नाही. 30 जूनच्या अगोदर आता परवाच घेतलं असतं तर ह्या वर्षाचं बुडीत झालेलं कर्ज होतं शेतकऱ्याला, ते वाचत नव्हतं. ते जवळजवळ 26,000 कोटी आहे एका वर्षाचं, मग ते देखील आम्ही घ्यायला लावलं त्यातनं. म्हणून 30 जूनची तारीख आपल्याला मिळालेली आहे. सरकार जर घेणार तर पुन्हा आम्ही रेल रोको करणार आहे. महाराष्ट्रातल्या साऱ्या रेल्वे दिल्लीला जायला बंद करणार आहे. ह्याच्या मागे मकसद काय आहे तर शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं तुम्ही उद्योगपतीची 12,000 कोटीची कर्ज माफ करता आणि आमचं शेतकऱ्याचं किती असतंय, 1.5 लाख 2 लाख, ते देखील तुम्ही करायला तयार नाही. सोयाबीन 1 एकर लावायला 22,000 खर्च येतोय आणि सरकार देते 4,500 रुपये आम्हाला. मग कसं काय चालणार आहे? तीच अवस्था ऊसाची आहे. म्हणून शेतकऱ्याला माझी विनंती आहे, तुम्ही जोडधंदा टाका. शेती बरोबर जोडधंदा केला, तुमची पोरं उद्योगधंद्यात गेली तर उद्या तुमची प्रगती आहे. सरकार कोणाचं बी उद्या. मी ज्यावेळेस दूध विकास मंत्री होतो तेव्हा देशात सर्वात जास्त दुधाच्या गाईला आणि म्हशीला दर देण्याचा पहिला मान मला मिळालेला आहे बांधव. म्हणजे आपण शेतकऱ्याच्या दारातनं गेलेली पोरं कसे करू शकतात? म्हणून शेतकऱ्यांना जर न्याय पाहिजे तर घरात एखादा पोरगा कलेक्टर पाहिजे, एखादा पोरगा उद्योगपती पाहिजे, एखादा पोरगा खासदार, आमदार, काहीतरी मंत्री, झेडपी मेंबर तरी कमीत कमी नगरसेवक तरी असला पाहिजे, तर तुमची प्रगती होणार आहे. नाहीतर आम्ही म्हणणार मेंढरा काय ह्यानं म्हणायचं कोयतं घ्या आणि काय त्याचा उपयोग आहे? तुम्ही ती पारंपरिक धंदा बंद करा. बघितलं वंजाऱ्याकडे बघितलं, धनगराकडे बघितलं, मराठ्याकडे बघितलं, ठराविकच धंदा येतो. ही धंद्यातल्या बाजूला पडा आणि मारवाडी जैन जो धंदा करतो त्या धंद्यात तुमची समाजाची पोरं गेली पाहिजे, तर बहुजन समाज सुधारणार आहे, नाहीतर काय नाही. जाती जातीत भांडणं लावली जातात. मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध आदिवासी, मुसलमान विरुद्ध हिंदू, ही मारामारी लावतात. आज शंकरपटाची गाडी चालवणारा एक शेख म्हणून मुलगा होता, त्याचा नंबर आला. म्हणजे आपलं नातं कसं आहे बहुजन समाजाचं, काय गावातल्या मुसलमानांनी आपलं काही खाल्लं नाही बिचारे, त्याचा कलेक्टर नाही, कमिशनर आहे, त्याची अवस्था बेकार आहे आणि आपण त्याला धर्माच्या नावावर हे करतो. म्हणून आपल्या ती भांडणं लावण्याचं काम करतात. म्हणून आम्ही ह्या विषयात बच्चू कडू असेल, मी असेल, राजू शेट्टी असेल, तुपकर असेल, आम्ही काय केलं, ज्यावेळेस जातीची लढाई लावली तेव्हा आम्ही आर्थिक लढाई चालू केली. शेतकऱ्याच्या नावानं आम्ही रोडवर आलो, शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही फिरत आहे. म्हणून बांधवांनो, शेतकऱ्याच्या मुलांनो, तुम्ही इंग्लिश शिकलं पाहिजे, चांगले चांगले संपादक झालं पाहिजे, चांगले चांगले उद्योगपती बनण्याचा प्रयत्न केला आणि आपल्यात आपल्यात मारामारी करू नका. व्यसन, मला व्यसन कुठलंच नाही महाराज. मी फक्त आता भगवं घातलं नाही, मी लग्न नाही, दर नाही, तार नाही, हीच लोक मला पैसे देतील. परत ते वैश्यने मला परवा दिवशी कुठं हार घातला नोटांचा, परत ते फोन केला तर कालच सचिननं 1.5 लाख रुपये अकाउंटला पाठवलं. आजचं तिकीट आता विमानानं चाललोय, तर चितळकर साहेब फोन केला का चितळकर ते आमचं करते सारं. आमचा हा लांडे मोठा उद्योगपती, त्याला मागितलं कधी तर 2-4 कोटी रुपये पाठवून देते जरा.
म्हणजे या लोकांच्या जीवावर माझं चाललेला संसार आहे, ही गाडा चाललेला आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही कधी स्वतः मोठं बनणार नाही. का तर आम्हाला स्वच्छ राहायचं आहे. जनतेची भाषा करतो ती जनतेचीच भाषा आम्हाला करता आली पाहिजे. आता पंजाबराव चौधरी सारखा दम देतो, मंत्री होता काय केलं नाही, भिकारी आम्ही भिकारी तुम्ही भिकारी म्हणून आता 2 तास झाले शिवाय देतोय पंजाबराव चौधरी गाडी मला ह्यात. परंतु आम्हाला स्वाभिमानानं जगायला शिकवलेलं आहे. शेतकऱ्याने या देशात स्वाभिमानानं वागलं पाहिजे. एका दाण्याचा हजार दाणा बनतो, तो शेतकरी परत त्यांना नको त्यांना मागत बसतोय. सर्व समाजाला बरोबर घेऊन आपण गेलं पाहिजे. म्हणून शेतकऱ्याचा आज शंकरपट, मी मंत्री असताना 2 कोटी रुपयाचा वकील दिला होता, मी स्वतः साक्ष दिली सुप्रीम कोर्टात. ह्या बंद झाल्या त्या बैलगाडीची शर्यत आणि ह्याची. मी म्हणलं माझा वडील आणि वचुलता आम्हाला दूध द्यायचं नाही, पण त्या बैलाला दूध घाला, खोंडाला दूध घालायचं. म्हणजे एवढी प्रेम करणारा आमचा बहुजन शेतकरी समाज आहे. तुम्ही आम्हाला सांगताय बैलाला आम्ही मारतो म्हणून. म्हणून आपल्याला ही आजचा खेळ बघण्याचा चान्स मिळाला. आपण भांडण न करता शांत चित्तानं जो आपला पंच असेल त्यानं निर्णय देईल त्या शांततेनं आपण करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही शेतकरी बांधव एकत्र आला त्याबद्दल माझ्या शुभेच्छा. आणि वायशे हा माझा नेता आहे, त्याचा आदेश मला पाळावा लागतो. गजानन वायशेचा मी नेता, माझा तो नेता आहे, मी त्याचा नेता नाही, मी त्याचा कार्यकर्ता आहे. म्हणून आज गजानन वायशेच्या आदेशानं मी इथं आलेलो आहे, तर त्याचाही हात तुम्ही बळकट करण्याचा प्रयत्न करा अशी अपेक्षा करतो. आणि सर्व मंडळी आले, राज्याचे अध्यक्ष आमचे काशीनाथ शेवते आहेत, महासचिव माऊली सलगर आहे, वासुरबा कोळेकर मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत आमचे, आमचे परत चितळकर साहेब सचिव आहेत, अजित पाटील सचिव आहेत, नंतर सचिन खरात भावी नगर सेवक आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, आमचे लांडे साहेब आहेत ते भावी जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमचे काका खुर्शीदभाई आहेत ते भावी नगरसेवक आहेत. सर्वांचं मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.